शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघा शेतकरी मित्रांनो, आता आपलं कपाशी पीक हे 50 ते 55 दिवसाच्या दरम्यान जर आले असेल तर त्या ठिकाणी आपण दुसरा डोस करणे, रासायनिक खताचा दुसरा डोस करणे महत्त्वाचं आहे. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण कपाशी पिकामधील दुसरा डोस कधी केला पाहिजे, का केला पाहिजे, त्याचबरोबर त्याचे महत्त्व काय याची संपूर्णपणे माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण दुसरा डोस घेत असताना एक काळजी घेणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या कपाशीचे बोंडात रूपांतर होणे, त्याचबरोबर पातेगळ होऊ न देणे याची काळजी घेणे आपण गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, हे करत असताना आपण नत्राचे प्रमाण कमी ठेवणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपण नत्राचे प्रमाण कमी ठेवणे, त्याचबरोबर स्फुरदचे प्रमाण जास्त आणि पोटॅशचेही प्रमाण जास्त त्या ठिकाणी घेणे गरजेचे आहे. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण रासायनिक खताचे एक थोडे 2-3 कॉम्बिनेशन बघणार आहोत, जेणेकरून आपल्याला त्याचा आपल्या दुसऱ्या खतामध्ये कपाशीला फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता नत्र का घेऊ नये जास्त, तर बघा सध्याच्या वातावरणामध्ये आता आपले कपाशी पीक हे 50 ते 55 दिवसात झाले, त्यामुळे काय होतं तर आपल्या कपाशीला पातेधारणा जास्त लागण्यासाठी, फुले जास्त येण्यासाठी, पात्याचे रूपांतर बोंडात होण्यासाठी ही प्रक्रिया आता इथून पुढे चालू होत असते. त्यामुळे काय होतं, नत्राचे प्रमाण जर जास्त झाले तर ते पातेगळ असेल, त्याचबरोबर बोंडामध्ये रूपांतर होत नाही, त्यामुळे नत्राचे प्रमाण किंचित थोडेफार ठेवावे. शेतकरी मित्रांनो, स्फुरदचे प्रमाण का जास्त असावे, तर स्फुरदमुळे काय होतं, शाकीय वाढ चांगल्या प्रकारे होते, फुलधारणा झालेली आपल्याला दिसून येणार आहे, पातेधारणा झालेली दिसून येणार आहे, त्यामुळे स्फुरदचे प्रमाण ठेवणे गरजेचे आहे. पोटॅश का ठेवावं म्हणजेच पालाश, तर फुलाचे असेल पात्याचे रूपांतर बोंडात होण्यासाठी हे पोटॅश चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येणार आहे, त्यामुळे यांचे प्रमाण जास्त ठेवून नत्राचे प्रमाण कमी ठेवणे. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आपण जर पहिल्या खताच्या डोसामध्ये जर 10-26-26 वापरला असेल तर ते न वापरता दुसऱ्या खताच्या डोसामध्ये 20-20-0-13 एक बॅग प्लस मॅग्नेशियम सल्फेट 25 kilo, त्याच्याबरोबर पोटॅश हे 25 किलो जरी दिलं तर आपणाला हे चांगल्या प्रकारचे एक कॉम्बिनेशन आपणाला पाहावयास मिळेल. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पहिल्या डोसमध्ये 20-20-0-13 दिला असेल तर त्या ठिकाणी 10-26-26 घेऊन तुम्ही आपण खत देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, यामध्ये दुसरा पर्याय बघितलं तर आपण 1840-0ची एक बॅग, त्याचबरोबर MOP एक बॅग देऊ शकतो आणि त्याच्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट 25 आणि बेन्सल्फ आपण त्या ठिकाणी थोडेफार प्रमाण घेऊन आपल्याला ते देऊ शकतो. आता मॅग्नेशियम का घ्यायचं, तर त्यामध्ये मॅग्नेशियम आणि सल्फर हे दोन घटक पाहावयास मिळतात. मॅग्नेशियममुळे जी काळोखी असेल, त्याचबरोबर हिरवेगारपणा असेल ते चांगल्या प्रकारे आपल्याला झालेलं दिसून येणार आहे. त्याचा फायदा आपल्याला होतो. त्यामधील सल्फर घटक काय करतो तर पिकातील स्ट्रॉंगनेस म्हणा वाढवताना दिसून येतो. क्लोरोफिलची मात्रासुद्धा त्या ठिकाणी मेंटेन झालेली दिसून येते. त्यामुळे प्रकाश संश्लेषण होते आणि काही प्रमाणात बुरशींवरती सुद्धा कंट्रोल सल्फरमुळे मिळतो. आणखीन एक बघितलं तर आपण 8-21-21 हे एका 1.5 बॅग एकरी घेऊ शकतो. त्याच्यामध्ये मॅग्नेशियम आता सांगितल्याप्रमाणे 25 किलो वापरून आपण त्या ठिकाणी कॉम्बिनेशन घेऊन आपण रासायनिक खत कापूस कपाशी पिकाला देऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, हे खत थोड्याफार प्रमाणात आपणाला योग्य असणारे योग्य वाटेल त्या कपाशीला आपण रासायनिक खते देण्याचा सांगण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला. तुम्ही तुमच्या जमिनीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. सॉईल टेस्ट जर केली असेल तर नक्की त्या ठिकाणी तुम्हाला कोणते खत जास्त आणि कोणते कमी करायचं हे माहिती असते. शेतकरी मित्रांनो, हे थोड्याफार प्रमाणात सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला तुमच्या सोयीनुसार तुमच्या मार्केटला जे उपलब्ध असतात खते त्यानुसार तुम्ही घेऊन रासायनिक खत देऊ शकता. चांगल्या प्रकारे फायदा होतो. थोडक्यात या ठिकाणी कपाशीतील दुसऱ्या खताचे व्यवस्थापन सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडलं असल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा.